बाळाच्या शरीराची व्यवस्थित काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जर बाळाची काळजी घेतली नाही तर बाळ सतत आजारी पडेल. त्यासाठीच आज आपण काही टिप्स सांगणार आहोत. या जर टिप्स तुम्ही फॉलो करत असाल तर मला कॉमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे की तुम्ही कोणत्या टिप्स फॉलो करता. तुमचं बाळ जर 1 महिना ते 1 वर्ष किंवा 3 ते 4 वर्षाचं असेल तर तुम्ही बाळाचे हातपाय नेहमी चेक करत राहायचं आहे. जर जास्त थंडी वाटत असेल तर बाळाला जे आपण कपडे घातलेले आहे त्याच्यामध्ये अजून एक लेअरिंग वाढवायची. त्यानंतर घरातील वातावरण उबदार ठेवायचं आहे. जास्त दारे खिडक्या उघडी ठेवल्यामुळे थंडीतील थंड वाऱ्यामुळे बाळ सतत आजारी पडण्याचा धोका असतो. त्यामुळे घराचे वातावरण उबदार ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर ह्युमिडिफायरचा वापर करायचा आहे. बाळाला दिवसातून एकदा नेब्युलायझरनी वाफही दिली तरी चालेल. त्यामुळे बाळाच्या नाकपुड्या स्वच्छ होतील आणि बाळाला कोणत्याही प्रकारचे संक्रमण होणार नाही. बाळाच्या आहारात रोज गरम दूध, हळद टाकलेले गरम दूध जर दिले गेले तर बाळाची इम्युनिटी बूस्ट होईल. बाळाला झोपताना हलकं ब्लँकेट वापरायचं आहे. बाळाला थंडीत जास्त बाहेर घेऊन जाऊ नये, त्यामुळे बाळाचा थंड वाऱ्याशी संपर्क होईल व बाळ आजारी पडेल. त्यामुळे बाळाला जर बाहेर नेण्याची अगदीच गरज असेल तरच बाळाला बाहेर न्या. अशाच प्रकारच्या बेबी केअर टिप्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.